नमस्ते, मी jayashree wabale zaware माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा सहर्ष स्वागत करते. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट्स करा. माझा प्रयत्न असेल की तुम्हाला जास्तीत जास्त माहिती, शासनाच्या योजना, अंगणवाडीविषयी ज्या माहिती असतील जास्तीत जास्त माहिती मी तुमच्यापर्यंत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. मैत्रिणींनो, आजचा माझा विषय आहे की सरकारची जी लाडकी बहीण योजना, ही जी योजना आहे, ह्या योजनेचे फॉर्म अंगणवाडी सेविका आता काम करत आहे. शर्थीचे प्रयत्न करून ती तिचं काम करत आहे. जेवढे फॉर्म सबमिट करता येतील जास्तीत जास्त मुदत संपेपर्यंत तेवढं फॉर्म जास्तीत जास्त ती भरण्याचा प्रयत्न करत आहे. तर मैत्रिणींनो, खास आज तुमच्याशी संपर्क साधण्याचा, तुमच्याशी बातचीत करण्याचा विषय हा आहे की आपले काम हे चालूच राहील, परंतु या कामामध्ये तुम्ही स्वतःला थोडासा वेळ द्या, थोडंसं ताणतणावमुक्त तुम्ही जीवन जगा. कसं आहे मैत्रिणींनो, कालचाच विषय आहे की काल रविवार होता, तरी पण आपले जे ग्रुप आहे अंगणवाडी सेविकांचे किंवा इतर जे कामाचे ग्रुप आहे त्यावर अनेक मेसेज पडत होते. मॅडम फॉर्म पेंडिंग दाखवतोय, मॅडम फॉ फॉर्म रिव्ह्यूमध्ये गेलाय का, मॅम पेंडिंग फॉर्म दाखवतोय तो फॉर्म सबमिट होईल का, आधार चुकला, मोबाईल नंबर चुकला, काय करावं लागेल. अरे किती काहीतरी काहीतरी रिलीफ मिळू द्या. मेंदू आहे तो, त्याला पण आरामाची गरज आहे. रविवार आहे, जस्ट चिल, it's okay. रविवारी पण माता भगिनींनो एवढं पण मानधन नाहीये. जे एक एक लाख पगार घेतात ते अगदी सुखाची झोप घेतात, आरामात राहतात, ॲटलिस्ट रविवारी तरी. का तुम्ही असं त्रास करून घेता स्वतःला? कामाच्या वेळेत तुम्ही अवश्य काम करा, काही हरकत नाहीये. आज कामाचा दिवस चालू झाला, आजपासून फॉर्म भरायला परत सुरुवात करा. तसंही शासनाने आपल्याला अर्धवेळ कर्मचारी म्हणूनच घोषित केलंय, बरोबर ना? मग नऊ ते पाच या वेळेत तुम्हाला काय काम करायचं ते करा ना, सुट्टीच्या दिवशी पण. तर बघा, माझ्या या बोलण्याचा तुम्ही विचार करा. आज मी तुमच्याकडं खास असा एक विषय घेऊन आले की कालची बातमी होती आपली देगाव या गावठाणमधील आपली एक माता भगिनी आहे, वाळुंज या गावी, तालुका मोहोळ इथली एक घटना आहे. तर अंगणवाडी क्रमांक एक मधील या सेविकाताई काल शनिवारी कामावर असताना तर त्यांना एक फॉर्म भरत असतानाच हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्या तिथंच मृत्युमुखी पडलेल्या आहेत. तर बघा, तर सर्वप्रथम आपल्या सर्व अंगणवाडी ताई मदतनीस यातर्फे त्या सेविका ताईंना आपण भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहू.
तर बघा, आपल्या सर्वांतर्फे ताईंना श्रद्धांजली वाहता वाहत असताना माझ्या मनात एकच विचार आला आहे का, मैत्रिणींनो तुम्ही कामं करा, जरूर कामं करा, पण आपल्या कुटुंबालाही कुटुंबालाही वेळ द्या, कुटुंबाचाही विचार करा, आपल्या मुलाबाळांचा सुद्धा विचार करा. हे शासन इतकं निर्दयी आहे की ते काय आपल्या कुटुंबाचा विचार करायला तयार नाही आहे. मग आपणच जे आहे की ते आपलं काम सांभाळून आपण आपल्या कुटुंबाचा, मुलाबाळांचा विचार करायचा आहे, आपल्या स्वतःच्या भविष्याचा विचार करायचा आहे. काम तर कायमच राहणार आहे मैत्रिणींनो, एक दिवस आपण संपणार आहे पण काम मात्र संपणार नाहीये. मग आपणच नाही राहिलो तर त्या कामाचं काय करायचंय, बरोबर ना? त्यामुळं माझा आजच्या व्हिडिओतून तमाम महाराष्ट्रातील सर्व माझ्या माता भगिनींना हात जोडून कळकळीची विनंती आहे की कामाच्या वेळेसच तुम्ही काम करा, जेवढं शक्य होईल तेवढं करा, बाकीचा स्ट्रेस घ्यायची अजिबात गरज नाहीये. फॉर्म सबमिट होतोय it's okay, form submit होत नाही it's okay, होणारच आहे. अनेक माता भगिनी बोलतात की पेंडिंग आहे, अरे तो पेंडिंग आहे तर व्हेरीफाय झालेला नाही आहे. ज्यावेळेस तुमचा अर्ज व्हेरीफाय होणार आहे त्यावेळेस रिव्ह्यू तुम्हाला येणारच आहे. जर काही क्युरी असतील तर बेस्ट वे त्यांनी दिलेला आहे की क्युरी राहिलेल्या फॉर्मला परत ते आपल्याला संधी देणार आहे, डेट एक्सटेंड होणारच आहे. त्या वाढलेल्या मुदतीमध्ये आपण क्युरी असलेले फॉर्म परत रिफिल करूयात ना. जस्ट चिल करा सगळ्यांनी. हे काय आहे? आणि सगळ्यात खेदाची गोष्ट मैत्रिणींनो, जी शनिवारी घ- घडलेली घटना आहे ती घटना परत त्याची रिव्हिजन रिवाईज व्हायला नको. परत पुढचा नंबर तुमच्या आमच्यापैकी कुणाचा नकोय मला. मैत्रिणींनो, तुम्ही अजून किती बलिदान करणार आहोत, किती त्याग करणार आहात? संप काळातही आपल्या काही माता भगिनींनी आपला जीव गमावलेला आहे. परत आता ही पहिली दुसरी नसून मैत्रिणींनो पाचवी घटना आहे, तरी सरकारला त्याचं काही घेणं देणं नाहीये. तर मग आपण आपलाच जीव गमावतोय, बाकी कोणाचं काही नुकसान होत नाही. आपल्याच लेकरा बाळांना आपली आई दिसणार नाही, आपली बहीण दिसणार नाहीये, याचा कळकळीने तुम्ही माता भगिनींनो विचार करा. काम करा, कामाला वाहून द्या, पण तुम्ही स्ट्रेस घेऊ नका, तणावमुक्त राहा, आनंदाने काम करा, तणावाखाली काम करू नका. सर्वांना माझे हात जोडून पुन्हा एकदा विनंती आहे.